कधी विचार केलाय की मुठभर मीठ, हो साधं मीठ, जगातल्या सगळ्यात मोठ्या साम्राज्याचा पाया कसा काय हलवू शकतं? आज आपण भारताच्या इतिहासातल्या त्याच एका जबरदस्त आंदोलनाची गोष्ट पाहणार आहोत, ज्याने खरं तर देशाची दिशाच बदलून टाकली. हो, आपण बोलतोय सविनय कायदेभंग चळवळीबद्दल.
चला तर मग थोडं इतिहासात डोकावून पाहूया आणि समजून घेऊया की मीठ उचलण्याची एक साधीशी वाटणारी कृती संपूर्ण स्वातंत्र्याचं एक शक्तिशाली प्रतीक कशी बनली आणि लाखो लोकांना रस्त्यावर उतरण्याची प्रेरणा कशी देऊन गेली.
तर सुरुवात करूया पूर्ण स्वराज्याच्या मागणीपासून. या कायदेभंगाची पार्श्वभूमी काय होती ते पाहूया. आता बघा, ही चळवळ काही अचानक एका रात्रीत उभी राहिली नाही, नाही, अजिबात नाही. यामागे होता अनेक दशकांचा संघर्ष. भारतीय लोक सतत आपल्या हक्कांसाठी लढत होती, पण ब्रिटिश सरकार काही त्यांच्या मागण्या ऐकायला तयार नव्हतं. आणि मग अखेरीस लोकांचा संयमाचा बांध फुटला.
आणि तो क्षण आला लाहोर अधिवेशनात. इथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने एक ऐतिहासिक ठराव पास केला, पूर्ण स्वराज्याचा ठराव. म्हणजे आता अर्धवट स्वातंत्र्य वगैरे काही नाही, सरळ सरळ संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी होती ही. काँग्रेसने अगदी ठणकावून सांगितलं की बस झालं, आम्हाला आता वसाहतीचं स्वराज्य नकोय, आम्हाला हवंय पूर्ण स्वराज्य, संपूर्ण स्वातंत्र्य. आणि अर्थातच ब्रिटिशांनी ही मागणी धुडकावून लावली. तेव्हाच गांधीजींना कळून चुकलं की आता बोलून नाही तर काहीतरी करून दाखवण्याची वेळ आली आहे.
आणि मग सुरू झाला तो ऐतिहासिक प्रवास, दांडी यात्रा म्हणजेच मिठाचा सत्याग्रह. खरं सांगायचं तर गांधीजींनी खेळलेला हा एक कमालीचा हुशार डाव होता. त्यांनी मीठ निवडलं. का? कारण मीठ ही प्रत्येक भारतीयाची, अगदी गरिबातल्या गरिबाची गरज होती. आणि या मिठावरचा कर, तो गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत प्रत्येकासाठी एक अन्याय होता. म्हणूनच मीठ बनलं शोषणाचं प्रतीक आणि स्वतः मीठ बनवणं हे बनलं स्वातंत्र्याचं प्रतीक.
ही यात्रा कशी घडली त्याचे टप्पे बघूया. सगळ्यात आधी गांधीजींनी निर्णय घेतला की हा अन्यायकारक मिठाचा कायदा मोडायचाच. मग 12 मार्च 1930 रोजी साबरमती आश्रमातून यात्रेला सुरुवात झाली. त्यांच्यासोबत होते 78 समर्पित सत्याग्रही. आणि मग एक लांबचा प्रवास करून दांडीच्या किनाऱ्यावर पोहोचून गांधीजींनी अखेर तो कायदा मोडला. हे जे नियोजन होतं ना, ते अगदी अचूक होतं. साबरमती आश्रमातून निघालेले ते 78 सत्याग्रही, तो फक्त एक मोर्चा नव्हता, ती तर एका मोठ्या क्रांतीची सुरुवात होती.
आणि हे अंतर किती होतं माहितीये? तब्बल 385 किलोमीटर. जरा विचार करा, तो दृढनिश्चय, ती ताकद. गांधीजी आणि त्यांचे सहकारी इतकं अंतर पायी चालत गेले होते. या एका प्रवासाने अक्षरशः संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं होतं.
मीठ बनवण्याची ही एक छोटीशी कृती होती, पण ती एक इतकं शक्तिशाली प्रतीक बनली की त्यामुळे संपूर्ण देशभरात सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू झाली. आणि झालंही तसंच. गांधीजींनी दांडीच्या किनाऱ्यावर जसं मुठभर मीठ उचललं, तो संपूर्ण देशासाठी एक संकेत होता, एक इशारा होता. भारतभर लोकांनी स्वतः मीठ बनवून मिठाचे कायदे मोडायला सुरुवात केली आणि बघता बघता आंदोलनाची ही आग देशभर पसरली.
तर हे आंदोलन देशव्यापी कसं बनलं? पाहूया आंदोलनाचा प्रसार कसा झाला ते. दांडीच्या किनाऱ्यावर पेटलेली ती एक लहानशी ठिणगी होती, पण तिचा देशभर वणवा कसा पेटला? चला बघूया. हे आंदोलन फक्त गुजरातपुरतं मर्यादित न राहता भारताच्या कानाकोपऱ्यात कसं पोचलं?
सुरुवात करूया वायव्य सरहद्द प्रांतापासून. इथे नेतृत्व केलं खान अब्दुल गफ्फार खान यांनी. त्यांना सरहद्द गांधी या नावानेही ओळखलं जायचं. एक जबरदस्त व्यक्तिमत्व होतं त्यांचं आणि त्यांच्या नेतृत्वाने या भागात आंदोलनाला मोठी ताकद मिळाली.
त्याने खुदाई खिदमतगार नावाची एक संघटना स्थापन केली होती, ज्याचा अर्थ होतो ईश्वराचे सेवक. ही एक अहिंसक संघटना होती आणि ही संघटना म्हणजे जणू काही अहिंसक प्रतिकार करणारी एक फौजच होती. त्यांनी या आंदोलनामध्ये खूप महत्वाची, अगदी निर्णायक भूमिका बजावली.
आता पेशावरची गोष्ट. इथे चंद्रसिंग ठाकूर आणि त्यांच्या गढवाल पलटणीने निशस्त्र आंदोलकांवर गोळीबार करण्याचे आदेशच नाकारले. पेशावरमध्ये तर एक अक्षरशः अविश्वसनीय घटना घडली. विचार करा, चंद्रसिंग ठाकूर यांच्या नेतृत्वाखालील गढवाल पलटणीला त्यांच्याच निशस्त्र देशबांधवांवर गोळ्या झाडायला सांगितलं गेलं आणि त्यांनी साफ नकार दिला. केवढं मोठं धाडस आणि एकजूट असेल ही, नाही का?
आणि महाराष्ट्रातलं सोलापूर, इथे शहरातील गिरणी कामगारांनी आंदोलनाचं जोरदार नेतृत्व केलं. हो, महाराष्ट्रातल्या सोलापूरमध्ये तर गिरणी कामगारांनीच आंदोलनाची मशाल आपल्या हातात घेतली होती. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की ह्या लढ्यामध्ये समाजातला प्रत्येक घटक सामील झाला होता. अगदी बुद्धिजीवींपासून ते कामगारांपर्यंत सगळेच.
आता धारासनाच्या मीठ सत्याग्रहाबद्दल बोलूया. याचं नेतृत्व केलं होतं सरोजिनी नायडू यांनी. गुजरातच्या धारासनामधला संघर्ष तो खूपच भीषण होता. इथे सरोजिनी नायडूंसारख्या धाडसी महिलांनी सत्याग्रहाचं नेतृत्व केलं आणि ब्रिटिश पोलिसांच्या निर्दयी लाठीमाराला त्या मोठ्या धैर्याने सामोऱ्या गेल्या. एवढंच नाही तर महाराष्ट्रात आदिवासी समुदायांनी सुद्धा जंगल कायद्यांच्या विरोधात जंगल सत्याग्रह केले. आणि हे आंदोलन फक्त शहरांपुरतं मर्यादित नव्हतं. महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांनी सुद्धा अन्यायी जंगल कायद्यांविरोधात जंगल सत्याग्रह केले आणि या देशव्यापी लढ्यात आपलं महत्त्वाचं योगदान दिलं.
पुढचा टप्पा आहे गोलमेज परिषदांचा, म्हणजे दबावाखाली झालेल्या वाटाघाटी. आता या देशव्यापी आंदोलनामुळे ब्रिटिश सरकार चांगलंच हादरलं होतं. त्यांच्या लक्षात आलं की आता भारतीयांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. त्यामुळे त्यावेळचे ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी चर्चेसाठी आणि तडजोडीसाठी लंडनमध्ये गोलमेज परिषदा बोलावल्या.
या परिषदांमध्ये कोण कोण होतं ते पाहूया. पहिल्या परिषदेत काँग्रेसचा प्रतिनिधी नव्हता, पण दलित प्रतिनिधी म्हणून डॉक्टर BR. Ambedkar हजर होते. दुसऱ्या परिषदेत मात्र काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून Mahatma Gandhi होते आणि डॉक्टर आंबेडकरही. यावरून त्यावेळची गुंतागुंतीची राजकीय परिस्थिती आपल्या लक्षात येते. काँग्रेसने पहिल्या परिषदेवर बहिष्कार टाकला होता, कारण त्यांच्या राजकीय कैद्यांना सोडायला ब्रिटिशांनी नकार दिला होता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे प्रतिनिधी म्हणून तिथे उपस्थित होते. दुसऱ्या परिषदेत मात्र गांधीजीसुद्धा सामील झाले, ज्यामुळे चर्चेला एक वेगळंच वळण मिळालं.
आणि याच परिषदांमधून एक मोठा वादाचा मुद्दा समोर आला, तो म्हणजे दलित समाजाचं प्रतिनिधित्व. खरं तर याच परिषदांमध्ये भारतीय नेत्यांमधलेच मतभेद उघड झाले आणि वादाचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा होता, दलित समाजाला राजकीय प्रतिनिधित्व नेमकं कसं दिलं जावं? आणि यातूनच मार्ग निघाला तो म्हणजे ऐतिहासिक पुणे कराराचा, एकात्मतेसाठी केलेली एक तडजोड. आता या मोठ्या मतभेदांवर काहीतरी तोडगा काढणं गरजेचं होतं आणि त्यासाठीच एक ऐतिहासिक करार झाला, ज्याला आज आपण सगळे पुणे करार म्हणून ओळखतो.
तर हा वाद नेमका काय होता? डॉक्टर BR. आंबेडकरांची मागणी होती की दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ असावेत, जेणेकरून त्यांचं राजकीय प्रतिनिधित्व निश्चित होईल. याउलट Mahatma Gandhi ंचा याला विरोध होता, कारण त्यांना वाटत होतं की यामुळे हिंदू समाजात कायमची फूट पडेल. इथे देशातल्या दोन मोठ्या नेत्यांचे दृष्टिकोन एकमेकांसमोर उभे ठाकले. एका बाजूला डॉक्टर आंबेडकरांनी दलितांचे राजकीय हक्क सुरक्षित करण्यासाठी स्वतंत्र मतदारसंघांची मागणी केली, तर दुसऱ्या बाजूला गांधीजींना ही भीती होती की स्वतंत्र मतदारसंघांमुळे भारतीय समाज कायमचा विभागला जाईल.
तर पुणे करार जो 1932 साली झाला, तो Mahatma Gandhi आणि डॉक्टर BR. Ambedkar यांच्यात दलित प्रतिनिधित्वाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी झालेला एक करार होता. आणि मग अखेरीस या तीव्र मतभेदांमधून एक मार्ग काढण्यात आला. 1932 साली गांधीजी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यात एक करार झाला आणि तोच हा आपला ऐतिहासिक पुणे करार.
या करारातनं काय निष्पन्न झालं? तर दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ नसतील, पण त्याऐवजी प्रांतिक विधिमंडळात त्यांच्यासाठी राखीव जागांची व्यवस्था केली जाईल. या करारानुसार डॉक्टर आंबेडकरांची स्वतंत्र मतदारसंघांची मागणी मान्य झाली नाही, पण त्या बदल्यात प्रांतिक विधिमंडळांमध्ये दलितांसाठी जास्त जागा राखीव ठेवण्याची हमी मिळाली. म्हणायला गेलं तर हा एक सुवर्णमध्य होता, ज्यावर अखेर दोन्ही नेते सहमत झाले.
आणि हा करार एक खूपच महत्वाचा, एक निर्णायक क्षण ठरला, कारण याने केवळ स्वातंत्र्य चळवळीचीच नाही, तर भारताच्या भविष्याची राजकीय दिशाच ठरवली. म्हणूनच पुणे करार हा फक्त एक तात्पुरता तोडगा नव्हता, तो एक असा टर्निंग पॉइंट होता ज्याने फक्त स्वातंत्र्य लढ्याचीच नाही, तर पुढे जाऊन संपूर्ण भारताच्या भविष्याची सामाजिक आणि राजकीय दिशा निश्चित केली. पण मग प्रश्न उरतो की या करारानंतर स्वातंत्र्य लढ्याची दिशा कोणत्या बाजूने गेली? पण एक प्रश्न तरीही मागे उरतोच, या तडजोडीने खरोखरच ती समस्या सोडवली होती का? या करारामुळे समाज एकत्र आला की एका मोठ्या संघर्षाला फक्त काही काळासाठी पुढे ढकलण्यात आलं? हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर कदाचित भारत आजही शोधतोय.